dandwat pranam. आज आपण गोपाळचोंडी उर्फ गोपाळ चावडी सिडको, तालुका जिल्हा नांदेड हे स्थान वंदन करण्यासाठी आपण जात आहोत. गोपाळ चावडी सिडको हे ठिकाण नांदेडहून दक्षिणेस सात किलोमीटर अंतरावर आहे. तेथे जाण्यासाठी सिटी बस सेवा उपलब्ध आहे. तसेच नांदेड नरसी मार्गावरील तुपा फाट्यापासूनही गोपाळचोंडीला जाता येते. या स्थानाची माहिती, गोपाळचोंडीये लपविणे स्थान हे स्थान नांदेड शहरातील गोपाळ चावडी या विभागात एम I D सीच्या दक्षिणेस उत्तराभिमुख देवळात आहे. या ठिकाणची पवित्र लीळा परमपूज्य परमहंत श्री साईराज बाबा करंजेकर श्री क्षेत्र लिमगाव यांच्या पवित्र वाणीतून आपण श्रवण करणार आहोत. तर चला श्री क्षेत्र गोपाळचोंडी स्थान वंदन करूया.
dandwat pranam बंधूनो, मी आज लिमगावच्या जे काही दाढेचा विशेष या ठिकाणी थांबलोय आणि खरं तर दुसऱ्या स्थानाला जायला पाहिजे, पण बाबांचा उत्साह प्रचंड आहे. याच ठिकाणी मी तीन लीळा त्यांच्याकडून निरूपण करून घेतलेल्या आहेत. त्यांना कंटाळा नाही, थकवा नाही, उत्साह प्रचंड आहे. आणि पुन्हा एकदा आपण आता कुठली लीळा आपण गोपचोंडी या ठिकाणची लीळा बाबाकडूनच निरूपण करून घेऊया.
गोपचोंडी थोडं दोन मिनिटं थांबा. श्री चक्रधर स्वामी की जय. आज आपण श्री क्षेत्र गोपचोंडी अर्थात आताच्या चालू भाषेमध्ये गोपाळ चावडी सिडको नांदेड या ठिकाणची लीळा आपण ऐकणार आहात. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीचं एकांकी परिभ्रमण चालू असताना स्वामी गोपचोंडी या ठिकाणी गेले. तिथं भिक्षा करून भोजन एका विहिरीच्या काठाला करून तिथंच एका झाडाखाली स्वामी बसलेले आहेत आणि त्याच गावचे जे काही गुराखी असायचे, ढोरं घेऊन येणारे, ते गुराखी त्या विहिरीच्या काठाला यायचे आणि तिथं पहिले पूर्वीची मोठपीठ असायची, त्या मोठ्याने पाणी काढून त्या जनावराला पाणी पाजायचे आणि तिथं झाडं असल्यामुळे झाडाखाली दुपारची विश्रांती घ्यायची आणि हे सगळे गुराखी त्या विहिरीमध्ये पोहायचे. असा यांचा नित्यक्रम. स्वामी त्या ठिकाणी त्या झाडाखाली एका बसलेले असताना हे सगळे गुराखी आले, दुपारीचे जेवण केलं आणि आपल्या जे काही साहित्य होतं भाकरीचा कपडा, डबे नव्हते पहिले, भाकरीचा कपडा, अंगावरची घोंगडी, काठी जे काय असेल ते, अंगावरचं धोतर जे असेल ते वर काढून ठेवायचे आणि त्या विहिरीमध्ये उडी मारायची, पोहायचं, घंटा अर्धा घंटा पोहायचं, बाहेर निघायचं, आपलं आपलं साहित्य घेऊन आपल्या आपल्या गुरु ढोऱ्याला घेऊन आपल्या आपल्या घरी जायचं, असं त्यांचा नित्यक्रम. तर मग असं असताना स्वामी तिथं बसलेले होते झाडाखाली, बरेच गुराखी आले, त्यांनी आपलं सगळं साहित्य त्या विहिरीच्या काठाला ठेवलं आणि सगळ्यांनी पाण्यामध्ये उड्या मारल्या पोहण्यासाठी. इथं स्वामीने थोडा चमत्कार दाखवला. जेवढ्या गुराख्यांनी उड्या मारल्या पाण्यामध्ये तो गुराखी वर आलाच नाही. मध्ये उडी मारली की मध्येच गेला, मध्ये उडी मारली का मध्येच गेला. आणि गेले ते किती, जवळजवळ चार पाच घंटे. मग दररोजच्या नित्य नियमाच्या टायमानं सगळ्या ढोरांनी आपल्या आपल्या घरी जायला सुरुवात केली. सगळे ढोरं घरी गेले आपल्या आपल्या. ढोरं आले पण गुराखी आले नाहीत, पोरं आले नाहीत. हे सगळ्या मायबापाला चिंता वाटायला लागली. हे त्याला विचारते, तुमचा मुलगा आला का, तुमचा मुलगा आला का, तुमचा मुलगा आला काय? एकाचाही मुलगा आला नाही आणि ढोरं तर सगळे घरी आलेले. हा चमत्कार काय झाला आज, हे पाहण्यासाठी म्हणजे दुपारच्या टायमाला त्या विहिरीच्या काठाला जातात हे गुराखी, तिथं जाऊन पाहू. तिथं जाऊन पाहतात तर सगळ्याचं साहित्य पडलेलं आहे, पोरं गेली कुठं? मग स्वामी सांगता, स्वामीला विचारता, बाबा तुम्ही बराच टाईम झाला का इथं येऊन? स्वामी म्हणतात हो. मग इथं गुराखी पोहायला आले होते का? म्हणजे हो. आता ते कुठे आहेत? म्हणजे पोहायलेत माझात, विहिरीमध्ये गेले पाहिले म्हणजे मी. मग म्हणले आता काय करावं, आता गुराखी तर आपला पाहिजे, आपले आपले पोरं तर आपलं पाहिजे ना. मग सगळ्यांनी विनंती केली, बाबा आमचे मुलं आम्हाला कसे मिळतील? मग स्वामींनी सांगितलं, प्रत्येकाने आपल्या आपल्या मुलाचं नाव घ्या, प्रत्येकाने आपल्या आपल्या मुलाचं नाव घ्या, ते मुलगा येईल. मग प्रत्येकाने आपल्या आपल्या मुलाचं नाव घेतलं, नाव घेतलं ते मुलगा वर यायचा, आपलं आपलं साहित्य घेतलं की परत निघायचा, त्याला थांबायला बिटायला नाही, घेतलं साहित्य घेत गेला मग. मग असे सगळे गुराखी तिथून निघाले. गेल्यावर स्वामीही दिवसभर थांबले तिथं आणि स्वामी निघून गेले. स्वामीचा एकच फक्त मुक्काम पडलेला आहे तिथं, गोपाळचावडी स्थान म्हणजे गोपचोंडी. मग अशी ती लीळा स्वामींनी भक्तजनासोबत असताना बाईसाला सांगितली, अशी अशी लीळा त्या भागामध्ये झाली. मग बाईसा म्हणतात, बाबा ते गोप कोण्या टायमाला, त्या टायमाला कोण्या ठिकाणी होते, कसे होते, कोणाच्या स्वाधीन होते? मग स्वामी सांगतात, बाई ती एके देवतेच्या अवगळा असती.
अवघळा म्हणजे ठिकाणामध्ये, म्हणजे ती जलदेवता जी होती ज्याला आपण आताच्या भाषेमध्ये आसरा म्हणतो. <clears throat> मग त्या देवतेच्या स्वाधीन आम्ही केले होते म्हणजे सगळे जीव, आणि ते मधामध्ये आनंदात खेळू लागले. पाण्यात हे त्यांना जाणीव नव्हती. आपण वरी जमिनीवरच आहेत, कोणातरी घरामध्ये आहेत, अशा आनंदामध्ये ते मधातले मधात खेळत बसले होते. म्हणजे मग त्यांचा ते टाईम संपत आला. मग हे त्यांचे वडील आले. मग त्यांना आम्ही सांगितलं, बाबा तुमच्या तुमच्या मुलाचं नाव घ्या आणि ते मुलं वर येतील. मग असं सांगितलं, ते सगळे मुलं वर आले. म्हणून त्या स्थानाची लीळा आहे चोंडीये गोप लपवणे. चोंडी म्हणजे विहीर, विहिरीमध्ये गोपाळ लपवणे, म्हणून त्या गावाचं नाव पडलं होतं पहिलं गोपचोंडी, गोपाळाला लपवलेली चोंडी. त्या विहिरीच्या काठाला ते गाव आहे, म्हणून त्या गावाचंच नाव पडलं गेलं ते गोपचोंडी. असे त्या श्री क्षेत्र गोपचोंडी या स्थानाची लीळा आहे. आणि त्या ठिकाणी <clears throat> संचालक पूजनीय श्री भास्करदादा मेहकरकर, भास्करदादा गुरु त्यांचे गुराई होत्या यमुनाबाई मेहकरकर असे त्या मंदिराचे संचालक आहेत. दुसरे एक संचालक आहेत, ते संन्यासी नाहीत, हे संन्यासी आहेत. दुसरे एक भक्त आहेत, एक वर्ष यांच्याकडे एक वर्ष त्यांच्याकडे पूजा असते, ते चक्रधर मेहकरकर, चक्रधर रुस्तुम बाबा मेहकरकर, असे दोन पुजारी आहेत तिथं. आणि असे त्या गोपचोंडीची लीळा आहे.
चोंडी या स्थानाची अतिशय सुंदर लीळा या ठिकाणी बाबांनी निरूपण केलेली आहे. आता प्रत्यक्ष हे गोपचोंडीचं स्थान कसं आहे ते पाहण्यासाठी आपण जाऊया. तेही बाबांची प्रसन्नता आणि आशीर्वाद घेऊन आपण त्या स्थानाला जाणार आहोत. तिथं कोणी महंत असेल, तपस्विनी असेल, त्यांचीही आपण हितगुज करणारे, आणखी माहिती घेणारे, बाबांची प्रसन्नता घेऊन आपण त्या स्थानाला जाऊया. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी.
श्री चक्रधर स्वामी की जय.
भाव वेडा तुम्हारती भाव वेडा तुम्हारी सर्वज्ञ श्री चक्रधर.
बाबा, आपलं नाव?
चक्रधर बुवा मेहेकरकर पुजारी.
आ, इथं तुम्ही पुजारी म्हणून काम करता.
हो हो.
हां, सगळं व्यवस्थित चालू आहे इथे?
हो.
असं इथं किती स्थान आहेत?
इथं गोपचंडी एकच स्थान आहे.
एकच स्थान आहे.
dandwat pranam. मी प्रभाकर पवार तथा पवार गुरुजी महानुभाव पंथ स्थान दर्शन या सदरामध्ये श्री क्षेत्र गोपचोंडी तालुका जिल्हा नांदेड या पवित्र स्थानाला भेट दिलेली आहे. मित्रांनो, आपण स्थान वंदन करतोय, परिसर पाहतोय आणि एक अतिशय अतिशय महत्त्वाचं जे या ठिकाणी विहीर, जे गोपाळ विहिरीत लपवणे जे स्थान आहे या ठिकाणी दाखवलंय विहीर अवलोकने, आणि ती विहीर आपल्याला प्रत्यक्ष जवळ जाऊन पाहायची आहे. तर चला आपण त्या विहिरीकडे जाणार आहोत.
गो गोपाळ चावडी.
गोपाळ चावडी म्हणून हे गाव आहे आणि आपण कुठे निघालोय आता?
हम्म, हम्म. आता आपण विहीर अवलोकन करू.
हा विहीर अवलोकन जे आहे तिकडे आपण निघालेलो आहोत सध्या.
हं.
या साईडला आपलं मंदिर दिसतंय.
हो. पाणी
हीच आपण विहीर पाहत आहोत.
तर मित्रांनो, येते येते तर मित्रांनो, गोपचोंडी येथील जी पाहण्यासाठी या स्थानावरती भेट दिलेली आहे आणि अतिशय मजबूत पक्क्या दगडाने बांधलेली विहीर आणि इथं जे काही चमत्कारिक गोष्टी घडल्या ते आपल्याला दाखवण्यासाठी इथं मी आलेलो आहे. तर मित्रांनो, निश्चितच आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर त्याला लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करा. आपल्याकडूनच मला प्रेरणा मिळत असते. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आणि या चॅनलला आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर काय करायचं, सबस्क्राईब करा, इतरांनाही शेअर करा. हां, दंडवत बाबा.